नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर असं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत katoriblouse stiching share करते. 36 साईज katoriblouse आहे जो की बिना अस्तरचा आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली स्लीव्ज घ्यायची. स्लीव्जला असं दोन्ही साईडनं मार्किंग करून घ्यायचे, खालच्या वरच्या साईडनं, आणि त्या दोन्ही साईड आपल्या आतल्या बाजूला आल्या पाहिजेत. म्हणजे एकाच साईडला, एक तर आतून आल्या पाहिजे किंवा एक तर बाहेरून गेल्या पाहिजे. पण आपण ज्यावेळेस साधा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस सगळ्या मार्किंग ह्या आपल्याला आतल्या साईडनं घ्यायच्या असतात, ना की बाहेरच्या साईडनं, जेणेकरून कस्टमरने ब्लाऊज देताना कुठेही खडू वगैरे काही दिसला नाही पाहिजे यासाठी. इथं पहा, आपलं जे मार्किंगची साईड होती ती मी आतल्या साईडला फोल्ड करून घेतलेली आहे. सुरुवातीला एक अशी टीप मारून घेतली, त्यानंतर आपली जी हातशिलाईची पट्टी असते ती अशा प्रकारे इथं तुम्हाला दुमडून घ्यायची आहे. खूप सिंपल आणि साधी सोपी प्रोसेस मी इथं तुम्हाला शेअर करणार आहे. आता इथं पहा, हे असं झालं. त्यानंतर स्लीव जी आहे ही एकावर एक ठेवून पाहायची की आपल्या बरोबर ज्या खाल म्हणजे समोरची बाजू जी आपण कट केली होती ते अशा एकावर एक आल्या का, तर ह्या अशा ठेवून पाहिल्या, बरोबर आल्या की समजून जायचं आपली स्लीव्ज ही बरोबर दोन बाहींची दोन तयार झाली. त्यानंतर आता आपण इथं पाठीमागचा भाग घेतलेला आहे. पाठीमागचा भाग घेतला, त्याला दोन्ही साईडला टक्स मारून घ्यायचे. टक्स मारताना शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचं आणि खाली जो मध्ये निघेल तिथून साधारणतः 4-4.5 इंचाच्या अंतरावरती दोन्ही समांतर टक्स मारायचे. फक्त टक्स मारताना दोन्हीचं अंतरही सेम आलं पाहिजे, ना की खालीवर झालं पाहिजे. त्यानंतर एक साधारणतः 1 इंचाची पट्टी घेतली, तिला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं अशा प्रकारे आणि ती पट्टी आपल्याला कमरेला इथं जोडून द्यायची आहे. तर इथं पहा, अशा प्रकारे कमरेला ही पट्टी आपण जोडून दिलेली आहे. इथं फक्त ब्लाऊज शिवताना कुठलाही ब्लाऊज शिवा, फक्त फिनिशिंग लक्षात ठेवायची. फिनिशिंग छान आली की ब्लाऊज दिसायलाही छान दिसतो आणि फिटिंगलाही छान बसतो. आता ही पट्टी व्यवस्थित अशी फोल्ड व्हावी यासाठी अजून एक शिलाई देऊन घ्यायची, ज्या शिलाईमध्ये आतलं कापडही ह्या पट्टीच्या साईडला ओढून घ्यायचं आणि नंतर शिलाई द्यायची, जेणेकरून फिनिशिंग एकदम छान येते आणि पट्टी एकदम छान फिनिशिंगमध्ये पलटी होऊन तिथं अटॅच होते. आता इथे एक शिलाई देऊन मी पट्टी देखील अटॅच करून घेतली. तर पहा, याचा असा फायनल लुक झाला. आता हे ठेवून द्यायचं. आता याचं पण काही काम राहिलेलं नाही. आता आपल्याला घ्यायचं आहे समोरचा भाग. समोरचा भाग घेतला, समोरच्या भागाला सगळ्यात पहिली घ्यायची आहे katori. कटोरीला देखील 2 मार्किंग करून घेतले, जेणेकरून मार्किंगच्या साईडलाच आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे, जेणेकरून दोन साईडच्या दोन कटोऱ्या बरोबर अशा निघल्या पाहिजे यासाठी. तर अशा प्रकारे टक्स मारायचा आणि ही अशी फोल्ड करायची. तर आता टक्स मारताना टक्स किती इंचाचा मारायचा, तर टक्स जो आहे ना तर तो असा रुंदी त्याची जी आहे ना ही अशी, तर ती इथं साधारणतः 1.5 इंच ठेवायची आणि जी उभी उंची आहे ना त्याची, तर ती 2.5 इंच ठेवलेली आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडला टक्स मारताना व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं जेणेकरून टक्स आपला निघत नाही. तर अशा प्रकारचे दोन भाग तयार झाले. तर आता लगेच घ्यायचं इथं शोल्डर. शोल्डर जे आहे ना तर ते हे दोन्ही साईडला असे दोन ठेवून घ्यायचे, जेणेकरून आपलं एका बाजूचं होणार नाही यासाठी. तर इथं पहा katori पण आधी चेक करायची, एका साईडची झालेली नाही आहे ना, जेणेकरून परत आपल्याला कुटाणा नको. सगळं शिवून झाल्यानंतर टक्स तेवढाच टक्स उसवायला जास्त वेळ लागत नाही, पण जर सगळा ब्लाऊज शिवून झाला पुढचा पार्ट आणि मग कळलं की दोन्ही एका साईडचे झाले आहेत, त्यासाठी तुम्हाला हे सगळे पार्ट असे एक समोरासमोर ठेवायचे आधी आणि चेक करायचे. इथं आपण शोल्डर जोडून घेतलं, शोल्डरला दोन टिपा बरोबर देऊन घेतलेले आहेत. शोल्डर जोडताना वरच्या खालच्या कुठल्याही बाजूने जोडा, फक्त जास्त खेचायचं नाही आहे. त्यानंतर लगेच इथं क्रॉसपट्टी घेतली. आता क्रॉसपट्टी एक खालून ठेवली, एक वरून ठेवली. तो तुम्ही कशा प्रकारे जोडता त्या प्रकारे जोडू शकता किंवा ही पद्धत देखील म्हणजे खूप छान आहे, पटकन जोडून होते. फक्त क्रॉसपट्टी जोडताना समोरच्या साईडला थोडी एक्स्ट्राची सोडायची आणि त्यानंतर मग क्रॉसपट्टीला अशा प्रकारे टिप मारून द्यायची, जेणेकरून इथं पहा क्रॉसपट्टी अशी एकदम सरळ जोडल्या जाते. आता हा भाग जसा आपण जोडून घेतलेला आहे इतक्या फिनिशिंगसोबत, तसंच आपल्याला दुसरा भाग देखील सेम ह्याच प्रकारे जोडून घ्यायचा आहे. इथं पहा सेम जोडून झाला दोन्हीही भाग. आता त्यानंतर पाठीचा भाग घेतला. पाठीच्या भागाला मोंड्याच्या साईडनं एक समांतर धरायचं, पाठीचा भाग आणि पुढचा भाग. त्यानंतर खाली जी एक्स्ट्राचं कापड राहील क्रॉसपट्टीचं तिथं मार्किंग करून घ्यायची अशा प्रकारे. तिथं आपल्याला आता शिलाई देऊन घ्यायची आहे तिथपर्यंत, जेणेकरून आपण ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस मोंढ्याचं माप हे एकदम परफेक्ट येतं. बाही जोडल्यानंतर तिथं कुठंच कमी जास्त होत नाही. यासाठी आपल्याला ही ट्रिक नक्की यूज करायची आहे की पाठीमागचा भाग घेऊन समोरचा भाग मोजून घ्यायचा. कुठल्याही ब्लाऊजचा करा, फोर टक्स करा, प्रिन्सेस कट करा किंवा katori करा, कुठेही करा. इथं बरोबर जिथं आपण मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवरती शिलाई घेतली. शिलाई घेतली त्यानंतर अशा प्रकारे हे कापड जे आहे ना हे बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि आता इथं पहा दुसऱ्या साईडचं देखील अशा प्रकारेच कापड बाहेर काढून घ्यायचं. इथं चेक करून घ्यायचं हे भाग आपले समांतर झालेत का म्हणून, तर समांतर झाले आहेत. कमी जास्त वाटत असेल तर जो भाग जास्त आहे तो थोडासा कटिंग करून समांतर भाग करून घ्यायचे. त्यानंतर इथं लगेच मी लुकची पट्टी लावून घेतलेली आहे. आता हुकची पट्टी जी असते ना तर ती उजव्या हाताला असते आणि लुकची पट्टी ही डाव्या हाताला असते आणि ही साधारणतः 90% बायांचं हे सेम असतं त्यामुळं. तर त्यानंतर लुकची पट्टी इथं जोडून घेतली, एक टीप मारून घेतली खालच्या साईडनं कापड दुमडून इथं वरती पहा बरोबर पाव इंच सोडून एक टीप दिली, जेणेकरून आपण ज्यावेळेस लुक करू त्यावेळेस ते पाव इंच बरोबर तेवढे हुक त्यामध्ये फिट होतात यासाठी. तर हे असं आपला लुकची पट्टी जोडून झाली. आता त्यानंतर आपल्याला हुकची पट्टी जोडायची. हुकची पट्टी जोडताना देखील सेम प्रोसेस करायची. आता ही वरच्या साईडला पट्टी ठेवली आहे मी आणि वरच्या साईडला पट्टी ठेवून इथं टिप मारून घ्यायची.
खूप सोपी प्रोसेस आहे. साधारणतः 1.25 इंचाची पट्टी घ्या किंवा 1 इंचाची घेतली तर थोडी कमी पडेल किंवा 1 इंचाची पण चालून जाईल, जसं कापड आहे त्यावरती 1.25 इंचाची लुकची पट्टी घेऊ शकता. आणि त्यानंतर मग इथं अशी दुमडून परत एक टिप मारून दिली, जेणेकरून एकदम परफेक्ट अशी फिनिशिंगमध्ये ही पट्टी जोडली जावी. आता ह्या साईडला थोडंसं दुमडून असं आतमध्ये परत एक टिप मारून द्यायची आणि इथं आपली लुकची हुकची पट्टी देखील जोडून झालेली आहे. ही हुकची पट्टी झाली, पहिली जोडली होती ती लुकची पट्टी झाली. त्यानंतर आता इथं आपण लगेच पाठीचा भाग घेतला आणि जी आपली लुकची पट्टी असते ना, ज्या भागाला लावली ते शोल्डरचा भाग उचलला आणि तो इथं ठेवून घेतला शोल्डरवरती शोल्डर आणि अशा प्रकारे अटॅच केला. आता शोल्डर अटॅच करताना गळा उतरू नये यासाठी एक महत्त्वाची टिप म्हणजे गळ्याच्या साईडला तुम्हाला 0.25 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे, जे की इकडं शोल्डरच्या म्हणजे मोंढ्याच्या साईडला स्लीव जोडणार त्या साईडला नाही घ्यायचं, क्रॉसमध्ये टिप घ्यायची गळ्याच्या साईडला थोडी, जेणेकरून गळा अजिबात उतरत नाही, हे इथं लक्षात ठेवायचं. त्यानंतर हे क्रॉसमध्ये असं कटिंग केल्या, ज्या आपण याला गोटसाठी पट्ट्या यूज करणार आहोत ना, तर त्या क्रॉसमध्येच कटिंग केलेल्या असतात आणि त्यात अजून हे क्रॉस कटिंग करायचं आणि अशा प्रकारे हे जॉईंट जे आहेत ना हे जोडून घ्यायचे, जेणेकरून आपली गोट हा एकदम परफेक्ट बसतो यासाठी. आता इथं पट्टी कमी पडू नये, जास्त पडू नये यासाठी अशा प्रकारे पट्टी जी आहे ना तर ती आधी मोजून घेतली की कमी पडती काय, तर नाही पडत, त्यामुळं मग आपण इथे लगेच जोडायला घेतली. पट्टी जोडताना समोरचा थोडासा भाग दुमडून घेतला आणि सगळ्या साईडला बरोबर शिलाईचं जे एक ते फूट आहे ना त्याची एक बाजू इतकं अंतर सोडून सगळ्या पूर्ण राऊंड गोल गळ्याला इथं मी शिलाई देऊन घेतलेली आहे. शिलाई देताना कुठेही पट्टी ओढलेली नाही आहे, खेचलेली नाही आहे, काहीच नाही आहे, फक्त हलक्या हातानं वरची खालचा भाग धरून अशा प्रकारे इथं पट्टी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर इथं देखील थोडं कापड दुमडलेलं आहे, जेणेकरून धागे वगैरे बाहेर निघायला नको यासाठी. आता ही पट्टी परत एकदा वरच्या साईडने टिप घ्यायची आपल्याला आणि टिप मारताना आतलं जे कापड आहे ना तर ते बरोबर त्या पट्टीच्या साईडला ढकलून वरची पट्टी त्या कापडाच्या अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती शिलाई द्यायची आहे, जेणेकरून काय होतं आपलं कुठंच तुम्ही नवीन असाल ना तरी पण असा गोट जर मारला ना तर कुठेच धागे वगैरे काहीच निघत नाहीत. हे अशी ट्रिक केल्याने तर इथं झालं. त्यानंतर आता आतमध्ये जे थोडं थोडं आपलं एक्स्ट्राचं कापड उरलेलं असतं ना तर ते एक्स्ट्राचं कापड त्या पट्टी दुमडल्यानंतर तिचं थोडंफार एक्स्ट्राचं कापड आहे तर हे सगळं कापड आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. कापड कट करताना लक्षात ठेवायचं ब्लाऊज कट व्हायला नको. त्यानंतर आता आपल्याला इथं गोट मारायचा आहे. गोट मारताना पहा बरोबर असं दुमडून घ्यायचं हे आणि नंतर गोट मारायचा. तर इथं थोडंसं गोट मारताना म्हणजे पटकन सुई चलत नाही, बरोबर असं एकदम थोडंसं नकळत दुमडवायचं आणि जे बरोबर खाचीमध्ये तुमची शिलाई चालली पाहिजे. म्हणजे असं नाही की थोडं इकडं थोडं तिकडं जातं आहे किंवा कुठं गोट बसतोय कुठं नाही, असं नाही. एकदम परफेक्ट असं थोडंसं कापड असं दुमडून घ्यायचं आणि बरोबर जे सुई आहे ती ही बरोबर खाचीमध्ये चालली पाहिजे आणि एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये हा गोट आपला तयार होतो. तर सगळीकडे तुम्हाला सेम असंच करून घ्यायचं आहे. आपण क्रॉसमध्ये पट्ट्या कट केलेल्या असतात त्यामुळे गोट देखील खूप छान बसतो. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही पट्टी वगैरे फोल्ड केली, मी इथं मारला आहे तसा गोट मारला तर कुठेच धागे वगैरे काहीच दिसत नाहीत. तर सगळीकडे तुम्हाला सेम अशा प्रकारे हळूहळू हळूहळू गोट मारून घ्यायचं आहे. गोट मारताना खूप जास्त घाई वगैरे काही करायची नाही आहे. तर इथं पहा आपला गोट जो आहे ना तर तो तयार झाला आहे. आतली बाहेरची बाजू एकदम फिनिशिंगमध्ये आली. हे पहा किती नाजूक गोट आलेला आहे आपला. गोट मारून झाला की लगेच लूक करून घ्यायचे. लूक करताना इथं तुम्ही खुणा करू शकता किंवा मी इथं अंदाजे स्टीम मशीन फिरवते, कारण आता अंदाज आला आहे साधारणतः 5 जे लूक असतात ना, लूक हुक 5 असतात आपल्या ब्लाऊजला. तर तुमची पट्टी खूप मोठी असेल तर तुम्ही 6 करू शकता, पण साधारणतः नॉर्मलीमध्ये 5 हुक हे ब्लाऊजला परफेक्टली असतातच. त्यानंतर लगेच इथं लूक करून झाले की लगेच हुकाच्या साईडला देखील मी मार्किंग करून घेत असते, जेणेकरून आपल्याला म्हणजे ब्लाऊज शिवून झाला की लगेच पटकन हुक लावून घेता येतील, परत मार्किंग करायची गरज वेळ पडणार नाही त्यासाठी. त्यानंतर आता इथं लगेच बाही जोडायला घेतली. बाही जोडताना जी आपण खून केली होती ना तर ती खून होती आपली जी पुढची बाजू येणार आहे, जिला आपण थोडासा कट मारलेला असतो, म्हणजे बाहीला एक शेप दिलेला असतो, थोडी साईड कट केलेली असते, खड्डा कट केलेला असतो, तो बरोबर समोरच्या भागाला ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर मग अशी टीप देऊन घ्यायची आहे. एक टीप देऊन झाली, त्यानंतर दुसरी टीप द्यायची. बाही जोडताना कुठेही ओढायची नाही, काहीच नाही, एकदम हलक्या हाताने ही बाही जोडून घ्यायची आपल्याला. त्यानंतर बाही जोडून झाली की लगेच आपल्याला इथं बरोबर स्लीव्ज जे आहे ना तर ते आता इथं कापड जे आहे ना तर ते सरळ बाजूने हे करायचे, तुम्हाला उलट्या बाजूने. पहिली टीप देताना तुम्हाला ही अशी सरळ बाजूने देऊन घ्यायची. एक्स्ट्राचं थोडंफार कापड जे असतं ना तर ते कटिंग करायचे. आणि तुम्ही पाहिलं मी ज्यावेळेस क्रॉसपट्टी जोडत होते ना त्यावेळेस आपण बरोबर हे मागचा पुढचा भाग मोजून घेतला होता, त्यामुळे इथं पहा आपल्याला कुठंच कमी जास्त काहीच पडलेलं नाही आहे. एकदम परफेक्ट असं बाही जोडली की लगेच आपली फिटिंग झाली, म्हणजे कमी जास्त पडायचा विषयच होत नाही. त्यानंतर आता पहिली बाही आपण समोरच्या भागाने जोडली होती, दुसरी आपण पाठीमागच्या भागाने जोडली. तसंच सगळं तशीच ही दुसरी बाही देखील आपण जोडून घेतली ना. आता त्यानंतर आपल्या इथं फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करताना फक्त जी आपण याची लुकसाठी पट्टी केली होती ना, तर ती एक्स्ट्राची पट्टी असते, त्यामुळे ती सोडून दिली. 32 इथं छातीचं माप होतं, तर त्याच्या पुढे आपलं साधारणतः 5 इंच भरलं होतं. 5 इंचातला आपण चौथा भाग करून 1.25 इंच खालच्या साईडला ठेवलं. छाती आपली 36 इंच होती, 36मधला चौथा भाग आपण 9 इंच टाकला आणि दंडघेर जो होता त्याच्या अर्ध टाकलं आणि इथं सरळ ही शिलाई देऊन घेतलेली आहे. ही फिटिंग करताना तुम्हाला बरोबर इथं 3 टिपा देऊ शकता तुम्ही. मी अगोदर 3 द्यायचे, आता 4 देते, कारण की जरी कस्टमरले 2 उसवल्या तरी पण 2 राहतात, त्यामुळे इथं आपण 4 शिलाई देऊन घेतलेल्या आहेत. अशा शिलाई देताना बरोबर मशीनचं जे फूट आहे तुमच्या, तर ते फूटचं अंतर बरोबर एका शिलाईमध्ये राहिलं पाहिजे, जेणेकरून समांतर अंतर येतं. त्यानंतर ह्या साईडला देखील 1.25 इंच घेतलं. 1.25 इंच कुठून घ्यायचं, तर आपण पहिली जी शिलाई दिलेली आहे तिथपासून 1.25 इंच घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या जितकं पण एक्स्ट्राचं कापड आहे त्याचा चौथा भाग, जितकेच एक्स्ट्रा जे कापड आहे ते त्याचा चौथा भाग करायचा आणि तो तुम्हाला तिथं टाकायचा असतो. तर इथं देखील सेम अशा प्रकारे मी 4 शिलाया देऊन घेतल्या आणि आपला ब्लाऊज अशा प्रकारे कट म्हणजे पूर्ण शिवून झालेला आहे. तुम्हाला इथं पाहू शकता तुम्ही, हे मोंड्याच्या साईडला एकदम असं परफेक्ट एकावर एक आलेलं आहे, जेणेकरून तुम्ही मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचा देखील ब्लाऊज असा येऊ शकतो. आणि खूप कमीत कमी वेळेमध्ये साधारणतः अर्ध्या तासामध्येच हा ब्लाऊज आपला शिवून झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि फिटिंग आणि फिनिशिंग ही ह्या ब्लाऊजची एकदम परफेक्ट येते, काहीच कुठे कमी जास्त काहीच पडत नाही. तुम्हाला याची stiching चा व्हिडिओ मी दाखवलेला नाही आहे, फक्त एक शॉर्ट व्हिडिओ दाखवलेला आहे की माझ्याकडे ह्या ब्लाऊजची पेपर कटिंग होती, त्यामुळं मग पण तुम्हाला जर आपले कटोरी ब्लाऊजचे stiching पाहायचे म्हणजे कटिंग पाहायचे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच व्हिडिओ बनेल. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.